Hello everyone, I am Bhumika. English in मराठीमध्ये आपले स्वागत आहे. इंग्रजी बोलण्यासाठी रोज बोलली जाणारी इंग्रजीची वाक्ये ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या वाक्यांचा इंग्रजी बोलण्यासाठी नक्की उपयोग होईल. तुझे काम कसे चालू आहे? तुझे काम कसे चालू आहे? How is your work going? How is your work going? तुझे घर कोठे आहे? तुझे घर कोठे आहे? Where is your house? Where is your house? इतके दिवस तू कोठे होतास? इतके दिवस तू कोठे होतास? Where have you been all these days? Where have you been all these days? तू कोठे थांबला आहेस? तू कोठे थांबला आहेस? Where are you staying? Where are you staying? बराच वेळ दिसला नाही. बराच वेळ दिसला नाही. Long time not see. Long time not see. आजकाल काय चालले आहे? आजकाल काय चालले आहे? What's up these days? What's up these days? सर्व काही ठीक आहे. सर्व काही ठीक आहे. All is well. All is well. मी तुला इतके दिवस पाहिले नाही. मी तुला इतके दिवस पाहिले नाही. I haven't seen you in so many days. I haven't seen you in so many days.
मी आजूबाजूलाच होतो. मी आजूबाजूलाच होतो. I was around. I was around. मी थोडा व्यस्त होतो. मी थोडा व्यस्त होतो. I was a bit busy. I was a bit busy. मला दुबईला जायचे आहे. मला दुबईला जायचे आहे. I want to go to Dubai. I want to go to Dubai. मी घरी जाऊन जेवण करेन. मी घरी जाऊन जेवण करेन. I will go home and have dinner. I will go home and have dinner. तुला भेटून छान वाटले. तुला भेटून छान वाटले. Nice to meet you. Nice to meet you. सांगणे सोपे आहे. सांगणे सोपे आहे. It is easy to say. It is easy to say. पण ते करणे कठीण आहे. पण ते करणे कठीण आहे. But it's difficult to do. But it's difficult to do. मलाही हे माहीत नाही. मलाही हे माहीत नाही. Even I don't know this. Even I don't know this. कोणीही चुकीचे असू शकते. कोणीही चुकीचे असू शकते. Anyone can be mistakes. Anyone can be mistakes. माझ्याशी पुन्हा बोलू नकोस. माझ्याशी पुन्हा बोलू नकोस. Don't talk to me again. Don't talk to me again.
तुझ्याशी बोलणे व्यर्थ आहे. तुझ्याशी बोलणे व्यर्थ आहे. It's useless to talk to you. It's useless to talk to you. जुने बोलणे तुझ्याजवळ ठेव. तुझे बोलणे तुझ्याजवळ ठेव. Keep your words close to you. Keep your words close to you. तुला पाहिजे तसे कर. तुला पाहिजे तसे कर. Do what you want. Do what you want. इतका भाव खाऊ नकोस. इतका भाव खाऊ नकोस. Don't act so pricey. Don't act so pricey. बहाणे करू नकोस. बहाणे करू नकोस. Don't make excuses. Don't make excuses. मनावर घेऊ नकोस. मनावर घेऊ नकोस. Don't take it to heart. Don't take it to heart. सर्व काही ठीक आहे का? सर्व काही ठीक आहे का? Is everything okay? Is everything okay? वाक्ये समजले असतील तर लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने असेच व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत टेक केअर.